मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने कुस्तीतही पहिले पदक जिंकत अखेर खाते उघडले. भारताचा 21 वर्षीय पुरुष कुस्तीपटू अमन सेहरावतने शुक्रवारी म्हणजे 9 ऑगस्ट 2024 रोजी 57 किलो वजनी गटात कांस्यपदक जिंकले. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हे देशाचे सहावे पदक आहे. अमनने कुस्तीमध्ये आक्रमक खेळी करत कांस्यपदकाच्या लढतीत पोर्तोरिकोचा कुस्तीपटू डेरियन तोईक्रुजचा तब्बल 13-5 अशा मोठ्या फरकाने पराभव केला. यासह त्याने एक ऐतिहासिक कामगिरी आपल्या नावे केली आहे. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा अमन हा सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. अमनने 21 वर्ष 24 दिवस वय असताना ही कामगिरी केली आहे. उपांत्य फेरीत अमनला जपानच्या रे युगाचीकडून पराभव पत्करावा लागला होता. त्याने 57 किलो वजनी गटात यंदा सुवर्णपदक पटकावले. गेल्या वर्षी टोकियो ऑलिम्पिकमध्ये रवी दहियाने 57 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले होते. भारताच्या कुस्तीपटूंची ऑलिम्पिक पदकांची परंपरा. खाशाबा जाधव 1952 कांस्य 57 किलो. सुशील कुमार 2008 कांस्य 66 किलो. सुशील कुमार 2012 रौप्य 66 किलो. योगेश्वर दत्त 2012 कांस्य 60 किलो. साक्षी मलिक 2012 कांस्य 58 किलो. रवी दहिया 2021 रौप्य 57 किलो. बजरंग पुनिया 2021 कांस्य 65 किलो. Aman sehravat 2024 कांस्य 57 किलो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.